lagnanantar hoielachprem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, रम्या ह्याच संधीचा फायदा घेत मानिनीला म्हणत असते, मामी बोल ना, केलीस ना तू आमची शिक्षा माफ? करणार आहेस ना तू आमची शिक्षा माफ? मग आता ह्या दोघांना कोणती शिक्षा देणार आहेस? नंदिनीला आणि युगला त्यांना सुद्धा शिक्षा देणार आहेस की मग आमची शिक्षा माफ करणार आहेस? ह्या दोघांना वेगळा न्याय आणि आम्हाला वेगळा न्याय आहे का माम मानिनी मामी बोल ना, करणार आहेस ना आमची शिक्षा माफ? तेव्हा मानिनी म्हणते हो. रम्याला तर आनंदच झालेला असतो. ती म्हणते काय म्हणतेस मामी, खरं सांग, आमची शिक्षा माफ करणार आहेस ना? तेव्हा मानिनी म्हणत असते हो बाई हो, केली तुमची शिक्षा माफ केली एकदाची. असं म्हणता क्षणी आता सगळ्यांना शॉक लागल्यासारखेच एकमेकांकडे पाहतात. तेवढ्यात काव्या म्हणते अहो मानिनी काकू तुम्ही काय करताय हे, त्यांची शिक्षा का माफ करताय तुम्ही, असं प्लीज करू नका. तेव्हा मानिनी काव्यासमोर येऊन उभी राहते आणि म्हणत असते काय करू मग मी, काय खरं काय खोटं ह्या गोष्टी आता खऱ्या नाही राहिल्या काव्या, आणि कोण माझ्याशी खरं बोलतंय कोण माझ्याशी खोटं बोलतंय हे नाही सांगू शकत मी आता. मग त्यांची शिक्षा मी माफ करू नको तर आणखी काय करू? बोल ना काव्या बोल. कोणी अफेअर करतंय, कोणी लव करतंय, त्याचबरोबर कोणी प्रेमात पडतंय, ह्या सगळ्या गोष्टी जर इथे होत आहेत आणि तीच गोष्ट माझ्यापासून लफवाछपी होत असेल तर मग मी तिची शिक्षा माफ करू नको तर आणखी काय करू? कोणतंही खोटं खोटं खोटंच असतं, खोटं नाणं हे खोटंच असतं. त्याने ही शिक्षा केली, ह्याने ही शिक्षा केली, ह्याने ते लपवलंय, त्याने ते लपवलंय, म्हणून ते खोटं खरं होत नाही, ते नेहमी कायम खोटं खोटंच राहतं. काय काव्या बरोबर ना? नाही ते खोट्या नाण्यासारखं अगदी खोटं खोटंच असतं असं मानिनी काव्याला बोलल्याबरोबर सगळ्यांना शॉक लागल्यासारखे बघत असतात सगळे. आतापर्यंत मानिनी कधीच कधीच तिच्या सुनावर एवढा आरडाओरडा कधीच करत नव्हती. आज मात्र मानिनी असं टोकाचं पाऊल उचलूनच रम्या वसूची एवढी मोठी केलेली शिक्षा हे सगळं त्यांना माफ केलेलं असतं आणि त्यामुळे इथे तिला शॉक लागल्यासारखंच ती बघत असते. आता लगेचच इकडे मात्र रम्या म्हणत असते वाव खरंच आता मी ही लगेचच आनंदाची गोष्ट आईला सांगू का? म्हणजे मानिनी मामी मला एक गोष्ट सांग ना, म्हणजे आम्ही आता इथे रोजच्या कपड्यामध्ये त्याचबरोबर किचनमधली कामं, धुनी भांडी, लादी फरशी हे सगळं काही करू शकत नाही ना, म्हणजे नाही ना करायची गरज आम्हाला. आता एकदा शिक्षा माफ केली ना मग काय करणार आहेस, जरा तू शांत बसणार आहेस का? आता इकडे रम्या पुन्हा थोडीशी शांत बसली असते, पण पार्थला मात्र हे सगळं अजिबातच देखवत नसतं, पाहत नसतं. आज पहिल्यांदाच तो त्याच्या आईला असं पाहत असतो. मी म्हणत असते आजपासून नेहमीचे कपडे घाला, घरातली कामं करू नका आणि तुम्हाला जे हवंय ते ते सगळं सगळं तुम्ही करा. मी तुम्हा सगळ्यांना सांगून थकली मेल्यांनो, तुम्हाला जे काही करायचं आहे ना ते तुम्ही करा, तुमचं रान मोकळं आहे. तुम्हा सगळ्यांना सांगून सांगून थकली मी आता, मला कंटाळा आला आहे ह्या सगळ्या गोष्टीचा. जे करायचंय ना ते तुम्ही करा. कुणी अभ्यास करा, कुणी नापास व्हा, कुणी अफेअर करा, कुणी प्रेम करा, कुणी प्रेमात पडा. तुम्हाला जे काही करायचं आहे ना ते तुम्ही करा. आता ना मला कुणाचा न्याय करायचा आहे नाही कोणावर अन्याय करायचा आहे. ते तुम्हाला जे काही करायचं आहे ना ते तुमच्या मनाला येईन तसं करा. मी आता कोणाच्या भानगडीत पडणार नाही, कोणाला काहीही बोलणार नाही. तुम्हाला जी लपवाछपी करायची आहे, तुम्हाला जे काही इथे तुमच्या तुमच्या म्हणण्यानुसार जे करायचे ना ते तुम्ही स्पष्टपणे करायला रिकामे आहात. तेवढ्यातच रम्या आता मानिनी समोर येते आणि म्हणते, मामी मामी thank you thank you, तू आमची शिक्षा माफ केलीस, खरंच thank you. तेव्हा मानिनी रम्याकडे रागातच पाहत असते. तेव्हा मी आईला पटकन जाऊन सांगते असं म्हणून तिथूनच धावतच आता वसूकडे निघत असते. तेव्हा पार्थ म्हणत असतो, आई तू काय केलंयस हे? तू त्यांची शिक्षा का माफ केली आहेस? का असं केलंयस तू? अगं त्यांनी चूक केली नव्हती, त्या खोटं बोलल्या नव्हत्या, त्यांनी गुन्हा केला होता. अगं तिच्यामुळे, त्या दोघीमुळे आमचे चौघांचे आयुष्य पाणायला लागलेत, आमच्या चौघांच्या आयुष्याचं वाटोळं झालेलं आहे. काय परिस्थिती बुडावलेली आहे आमच्यावरती. आपण त्यांना शिक्षा का केली होती? हळूहळू ते त्यांना शिक्षा केली तर ते हळूहळू सुधारतील, नीट वागायला सुरू करतील. आणि तुला वाटतं रम्याच्या वागण्यावरून बोलण्यावरून ते सुधारतील म्हणून? आणि आई तूच मगाशी बोललीस ना की वसुता त्या नाटक करत आहे म्हणून. हा इथे मानिनी म्हणते, मग मी काय करणार होते पार्थ? तू बघितलंस ना रम्याने न्याय अन्यायाच्या गोष्टी केल्या, मग मी कसा दुजाभाव करणार होते? युगचं खोटं लपवणं तिनं अगदीच कात्रीत पकडलं. नंदिनीनं मला सांगितलं किंवा घरातल्या तिला माहिती असून न सांगितलं ते सगळं तिनं कात्रीत पकडलं. मग मी काय करणार होती? कशी शांत बसणार होती? सगळ्याचा भाऊ करून तिने कात्रीत पकडलं आणि माझ्याकडून वधवून घेतलं. तिला पाहिजे त्या गोष्टी सगळ्या काही करून घेतल्या. सांग ना मग मी कशाच्या जीवावर तिची शिक्षा माफ करणार नव्हते? काय करणार काय होते मी? बोल ना. मिथुन काका म्हणत असतात, अहो मानिनी वहिनी, पण तुम्ही हे काय केलेलं आहे? तुम्हीच म्हटला होतात ना की इथे तिला त्या दोघींना शिक्षा द्यायची सुद्धा अधिकार फक्त आणि फक्त इथे नंदिनीला आहे, तर मग शिक्षा माफ करायची का नाही हा सुद्धा अधिकार फक्त आणि फक्त नंदिनीलाच आहे. मग तुम्ही अशी कशी तिची शिक्षा माफ केली? हा मानिनी म्हणत असते, नंदिनीला विचारू, युगने जे काही पराक्रम केले ते सगळे काही नंदिनीला माहिती होते. तिने तिने लपूनच ठेवलं ना. तिने ते सगळं काही आपल्याला सांगितलं का? नाही सांगितलं ना. मग तिनं लपून ठेवलं. ह्या घरामध्ये कोण काय करतो ह्या गोष्टी मला अजिबात कळत नाहीत. आता ना मला ह्या सगळ्या गोष्टीच्या भानगडीत पडायचंच नाहीये. मला आता वैताग आलेला आहे. मला ना काय चाललंय ना ह्या घरामध्ये काहीच कळायला मार्ग नाहीये असं मानिनी बोलत असते. कोण खरं कोण खोटं हा न्याय निवाडा करण्याची माझ्यामध्ये ताकदच राहिलेली नाहीये. कोणीही येतं आणि कोणीही काही लपवत आहे. हजार वेळा सांगितलेलं आहे की ह्या आईबापांपासून कुठलीही गोष्ट लपवू नका. जे काही आहे ना ते सगळं सगळं ह्या आईबापांना खरं सांगा. पण नाही, प्रत्येकाला प्रत्येकाचे सिक्रेट आहेत आणि त्याला ते लपवायचेच आहेत. तेव्हा मग नंदिनी म्हणते, आई तुम्ही प्लीज असं नका ना बोलू. तेव्हा मानिनी म्हणते, नंदिनी प्लीज मला आता काहीच ऐकून घ्यायचं नाही. तर मिथुन म्हणत असतात, अ- अहो वहिनी, तुम्ही अशी का बोलतायत? काय झालेलं आहे तुम्हाला? तुम्हाला कोणी काही अ, खोटं बोललंय का किंवा तुम्हाला कोणावर संशय आहे का? तुम्ही अचानकच अशा का वागायला लागलेला आहेत? सांगा ना, तुमच्याकडे काही मोठं सत्य आलेलं आहे का आणि जे तुम्ही इथे लपून ठेवताय किंवा काही तुम्हाला असं कळलेलं आहे का की एखाद्याचं सिक्रेट वगैरे, तुम्हाला कसलं टेन्शन वगैरे आलेलं आहे का? असं आता इथे मिथुनने स्पष्टपणेच मानिनीला विचारलं असतं. तेव्हा मानिनी मात्र शांत बसते, पण त्यावर आता इथे पार्थ म्हणत असतो, कळत नाही आई, तू आज असं का बोलतेस? स्पष्ट वक्तेपणाने बोलणारी माझी आई आज अशी गोलगोल फिरून का बरं बोलत आहे हे तर मला कळत नाहीये. पण असू देत, तुला एक गोष्ट सांगू, तू रम्या आणि वसूला जरी माफ केलेलं असलं ना तरी सुद्धा बाबा त्या दोघींना कधीच माफ आणि मी सुद्धा त्या दोघींना कधीही माफ करणार नाही, असं पार्थ इथे बोलत असतो. तेव्हा सगळ्यात महत्वाची गोष्ट, रम्या आणि वसू आत्याच्या अशा वागण्यामुळे आम्हा चौघांचे आयुष्य बर्बाद झालेले आहेत, आमच्या सगळ्यांच्या आयुष्याची वाट लागलेली आहे. ही गोष्ट तुला सुद्धा चांगलीच माहिती आहे आई. आई, नंदिनी आणि काव्याने किती भोगले ही गोष्ट तुला चांगलीच माहिती आहे ना, मग तू अशी का वागलीस? तेव्हा मात्र मानिनीचा आवाज आणि पारा पुन्हा चढलेला असतो. ती म्हणत असते, अरे त्या दोघींनीच भोगलेलं नाहीये, तू सुद्धा तेवढंच भोगलेस. अरे मूर्खा, त्या दोघींपेक्षा तू सगळ्यात जास्त भोगलेला आहेस, समजलं तुला? तर असं वाटायला लागलेलं आहे तुला मी उगाच जबरदस्ती बाहुल्यावर चढवलं नसतं, चढवलं तर बरं झालं असतं. अरे काय झालं होतं मला, फक्त एक काचेचा ग्लास तर लागला होता ना, यापेक्षा आणखी काय लागलं होतं? जीव तर गेला नव्हता ना माझा. तेव्हा पार्थ म्हणत असतो, आई अगं प्लीज काय बोलतेस तू, हे असं नको बोलूस. हो मग काय करू, हे असं बोलू नको तर काय करू? जर तुम्हा सगळ्यांना लबाडीच करायची आहे तर सगळेच लबाडी करा. तुम्हाला सगळ्यांनाच बाहेर एक घरात एक वागायचं असेल तर सगळेजण तुमच्या तुमच्या मर्जीनुसार जे काही वागायचं आहे ना ते तुम्ही वागा. मला आता कुठल्याच गोष्टीबद्दल आणि कशाबद्दलच काहीही बोलायचं नाहीये. तेव्हा पार्थ म्हणत असतो, आई प्लीज. पण मानिनी म्हणत असते, नाही बाद झालं आता, असं म्हणून तिच्या हातामध्ये असलेला युगचा जो रिझल्ट आहे तो युगचा रिझल्ट ती आता युगच्या हातावर मारते आणि ताण ताण करतच तिथून निघून गेलेली असते. इकडे काव्याला ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास होत असतो, कारण हे सगळं काव्यावर खूपच जास्त तिने ठेपलेलं असतं. कारण काव्यावर जे काही आतापर्यंत केलेले आरोप आणि त्याच आरोपाला धरून मानिनीने आज एवढं सगळं काही रामायण महाभारत घडून आणलेलं असतं. युग तर असतोच, पण सगळ्यात जास्त राग तिला काव्याचा असतो. तर आपण इकडे पाहतो दुसऱ्या बाजूला जीवा एका कॅफेमध्ये जाऊन बसलेला असतो. खरं तर त्याची एका डीलर सोबत मीटिंग असते आणि मीटिंग असल्या कारणाने तो तिथे जाऊन त्यांचा वेट करत असतो. आता खरं पाहायला गेलं तर इथे मात्र जे काही त्याला फंड पाहिजे होता त्याच्या बिझनेसमध्ये आणि त्याकरिताच तो वेगवेगळ्या मीटिंग, वेगवेगळ्या क्लायंट सोबत मीटिंग करण्याचा प्रयत्न करत असतो. आता बराच वेळ इथे लॅपटॉपवर काम करत असतो, बऱ्याच कॉफी घेतलेल्या असतात आणि तेव्हा त्याच्या लॅपटॉपची चार्जिंग संपते, म्हणून तो इकडे त्याच्या बॅगेत चेक करतो की चार्ज चार्जर आणलेला आहे की नाही म्हणून, पण त्याच्याकडे त्या लॅपटॉपचा चार्जर आणलेला नसतो त्याने.
तेव्हा तो एका गोष्टीचा विचार करतो, काय करायचं आता, तर मी इथे चार्जर सुद्धा आणलेला नाहीये आणि मी कुठे शोधू चार्जर वगैरे. आता तो सगळ्यांना इथे तिथे बसलेले असतात, त्यांना सगळ्यांना कन्व्हिन्स करत असतो, विचारत असतो की प्लीज तुमच्याकडे जर चार्जर असेल तर ह्या लॅपटॉपचा द्या ना, प्लीज द्या ना, माझ्या लॅपटॉपची चार्जिंग संपलेली आहे, काय करू आता, कोणाकडेच चार्जर नाही भेटत आहे, असा जीवा मनाशीच बोलत असतो. आता तेव्हा लगेचच समोरून एक व्यक्ती आलेली असते. आता ही व्यक्ती बहुतेक असं वाटतंय की जो जीवा आहे त्याच्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट करणारी किंवा त्याला फंडिंग देणारी व्यक्ती असावी. तेव्हा ती व्यक्ती म्हणत असते, माझ्याकडे आहे चार्जर तुमच्या ह्या लॅपटॉपचा, असं म्हणून जीवा आता त्यांच्यासमोर जाऊन उभा राहतो आणि ते दोघे एकमेकांकडे पाहत असतात. तर त्या माणसाच्या चेहऱ्यावरती हसू पसरलेलं असतं. तर आपण इथे पाहतो की आता धावतच वसुंधराकडे गेलेली असते. धावतच वसुंधराकडे गेल्याबरोबर ती म्हणत असते, आई आई आई, खूप मोठी आनंदाची गोष्ट मी तुझ्याकरिता आणलेली आहे, खूप मोठी. तेव्हा ती म्हणत असते, अगं रम्या काय झालेलं आहे ते तरी सांग, बघ तर एकदा काय झालेलं आहे. तर तर तुला सांगू, फायनली फायनली इथे आता मानिनी मामीने आपली शिक्षा माफ केलेली आहे असं इथे ती बोलते. आणि तेव्हा तुला ही सगळ्यात महत्वाची आणि आनंदाची गोष्ट मला सांगायची आहे असं सुद्धा इथे आता ती बोलत असते. आता ह्या सगळ्या गोष्टी ती इथे बोलत असताना इकडे वसू म्हणत असते, अगं मी सगळं ऐकले, मी सगळं काही पाहिलेलं आहे, आज खूपच मजा आलेली आहे. आणि रम्या खरं सांगू का, विशेष म्हणजे तुझं सगळ्यात जास्त आणि महत्त्वाचं कौतुक मला आता करायचं आहे, कारण तू बरोबर जी मानिनी आहे ती गाफील असताना किंवा मानिनी बेसावध असताना तू बरोबर त्या सगळ्या गोष्टीवरती बरोबर डाव टाकलेला आहेस, ही सुद्धा गोष्ट तेवढीच मी पाहिलेली आहे आणि आज मला तुझं भरपूर भरपूर कौतुक सुद्धा वाटत आहे असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर इकडे लगेचच रम वसू रम्या म्हणत असते, म्हणजे आई तू त्या सगळ्या गोष्टी इथे ऐकलेल्या आहेस का? आणि तेव्हा ती म्हणते, हो मी त्या सगळ्या गोष्टी इथे ऐकलेल्या आहेत. जेव्हा मानिनी बेसावध होती त्याच बेसावधपणाचा तू फायदा घेतलायस आणि अगदी बरोबर डाव टाकलायस. पण आणखी एक गोष्ट तुला मला सांगायची रम्या, तू जेव्हा हे सगळं काही बोललीस तेव्हा मात्र इथे जी मानिनी आहे ती इकडे काय बोलली तुला आठवतं? ती काव्यासमोर गेली आणि काय बोलली हे तुला आठवतं? तेव्हा रम्या ते आठवण्याचा प्रयत्न करत असते. तर आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की आता नंदिनी मानिनीशी बोलण्यासाठी तिच्या खोलीमध्ये गेलेली असते. नंदिनीला खरं तर आता हे सगळं खूपच जास्त विचित्र घडलेलं आहे, ह्या गोष्टी तिला माहिती असतात, पण तरी सुद्धा इथे तिला मानिनीशी बोलायचं असतं आणि म्हणूनच ती आता मानिनीच्या खोलीत जाते. मानिनीच्या खोलीमध्ये गेल्यानंतर मानिनी अक्षरशः डोक्याला हात लावूनच बसलेली असते. तेव्हा आता नंदिनी म्हणत असते, आई, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची, एक गोष्ट तुमच्याशी बोलायची आहे. तेव्हा मात्र इथे मानिनी म्हणते, नंदिनी प्लीज मला आत्ता तुझ्याशी काहीच बोलायचं नाहीये, तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. पण आता नंदिनी म्हणत असते, आई प्लीज ना असं नका करू. हे बघ नंदिनी, नाही मला आत्ता काहीच नाही बोलायचंय. आणि तेव्हा नंदिनी म्हणत असते, आई असं नका करू, मी काय म्हणते काय नाही ह्या गोष्टी तरी एकदा तुम्ही प्लीज ऐकून तरी घ्या ना. पण इथे मात्र ती काहीच काहीच बोलण्याच्या मनस्थितीत नसते. तेव्हा नंदिनी म्हणते, आई तुमचा हा राग रुसवा घालवण्यासाठी माझ्याकडे खूप मोठा इथे उपाय आहे, हे बघा. तेव्हा मानिनी म्हणते, नंदिनी प्लीज ग, नाही बोलायचंय मला काही आता, प्लीज जा तू इथून. पाहतो की इकडे रम्या ते मानिनीचं बोलणं आठवत असते, तर ती काव्याला म्हणत असते, कुठलंही खरं खोटं हे एक खरं किंवा एक खोटं नसतं, किंवा नाणं खोट्याचं नाणं हे खोट्याचंच असतं. त्याचबरोबर इथे बाहेर एक आणि घरात एक खोटं असं केलं जात नाही. एकाला एक न्याय आणि एकाला एक न्याय हे असं ह्या घरामध्ये चालत नाही, असं ती बोललेली असते काव्याला. आणि तेच शब्द इथे वसूला आठवत असतात आणि रम्याला सुद्धा. तेव्हा रम्या म्हणत असते, हो ग आई, तू अगदीच बरोबर बोलत आहेस, मी सुद्धा त्या सगळ्या सगळ्या काही गोष्टी इथे पाहिल्या आणि ऐकल्या सुद्धा, पण मला एक गोष्टच कळली नाही की इथे ती का अशी बोललेली असेल. तेव्हा वसू म्हणत असते, ती असं सगळं का बरं बोलली असेल, तर त्या सगळ्या गोष्टी मागे नक्कीच काहीतरी मोठं गुपित असावं. तुला एक गोष्ट सांगू का, मला तर असं वाटतंय की मानिनी खूपच दुखावलेली आहे आणि मानिनी मानिनी समोर असं काहीतरी घडलंय तेव्हा मानिनी असं वागते, नाहीतर मानिनी कसंच कधीच असं वागणार नाहीये. तुला माहिती आहे ती काव्याचा किती लाड करते, तेव्हा इथे नंदिनीचे सुद्धा खूप जास्त ती लाड करते, पण आता नक्कीच काहीतरी अशा गोष्टी घडलेल्या आहेत ज्यामुळे मानिनी खूपच जास्त दुखावली आहे. रम्या म्हणजे खूप मोठं सिक्रेट, खूप मोठं सत्य इथे तिच्या समोर काव्याचं आलेलं असावं किंवा आणखी कोणाचं आलेलं असावं आणि म्हणूनच ती ह्या सगळ्या गोष्टी इथे करते असं हे मात्र नक्की आहे. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, आपल्याला आता ह्याच गोष्टीचा फायदा घ्यायचा आहे आणि ही गोष्ट काय आहे आणि कशामुळे मानिनी एवढी एवढी चिडलेली आहे आणि एवढं सगळं झालेलं आहे हे शोधून काढायचं आहे. फक्त ह्या सगळ्या गोष्टीला युग एकच कारण नाहीये, तर आणखी सुद्धा बऱ्याच अशा काही गोष्टी आहेत की ज्यामुळे मानिनी एवढी टेन्शनमध्ये आहे आणि मानिनी एवढी टेन्शनमध्ये असताना ती हे सगळं ह्या पद्धतीने करत आहे असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की आता नंदिनी तिला मनवण्याचा पूर्ण प्रयत्न करत असते. ती म्हणत असते, आई तुमचा हा राग रुसवा घालवण्यासाठी माझ्याकडे खूपच मोठी ट्रिक आहे, तुम्हाला एक गोष्ट सांगू का? तेव्हा इथे ती बोलत असते, हे बघ नंदिनी प्लीज मला आता तुझं काही नाही ऐकायचं. पण नंदिनी म्हणते, हे बघा आपण उलटे दहा पासून एक पर्यंत नंबर मोजूयात प्लीज, नाही म्हणू नका ना. पण इकडे ती म्हणत असते, हे बघ ही काव्याची फडतू साडी आहे, तू माझ्यावरती लादू नकोस आणि त्याने काहीही होणार नाहीये नंदिनी. तेव्हा तू माझ्यापासून एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून एवढी मोठी गोष्ट तू लपवली आहेस, त्यामुळे मी खूप जास्त दुखावली आहे असं मानिनी म्हणत असते. तेव्हाच आता नंदिनी म्हणते, आई मग काय करायला हवं होतं मला सांगा, मी तुम्हाला डायरेक्टच येऊन सांगायला हवं होतं का? मी तो विचार केला सुद्धा आई, पण नाही, मी असा विचार केला की आणि आत्ताच मला नुकतंच दोन दिवसापूर्वीच युगकडून हे सगळं काही कळलं. जेव्हापासून तो कॉलेजवरून आला होता तेव्हा तो खूप अपसेट आणि तो खूपच रडत होता आणि तेव्हा मला ते जाणवलं, म्हणून मी त्याला सहज विचारण्याचा प्रयत्न केला तर त्याने मला सांगितलं. पण मी अशी मी असा विचार केला की नाही, मी आता तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी येऊन सांगितलं तर ते चुकीचं ठरेल. मग मी त्या गोष्टीची वाट बघत होते कधी युग एकदाचा तुमच्याकडे येतो आणि युग तुमच्याकडे येऊन स्वतः तो स्वतः तुमच्या समोर मनमोकळेपणाने सगळ्या गोष्टी एक मैत्रीण म्हणून, एक आई म्हणून तुमच्याशी शेअर करतो. मी त्या सगळ्या गोष्टींची ते वाट पाहत होते आई, बस एवढंच होतं सगळं काही. हा मालिनी म्हणत असते, मला नाही कळत आहे आता काय बोलायचं आणि काय नाही ते, पण एवढंच मात्र नक्की आहे की नंदिनी तू माझ्यापासून एवढी मोठी गोष्ट लपवलेली आहेस. तेव्हा आता पुन्हा नंदिनी म्हणते, आई प्लीज तुम्ही असं नका करू, नका ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलू. त्यावरच आता इथे मानिनी म्हणत असते, पण इकडे प्रत्येकाचं काहीतरी सिक्रेट आहे, प्रत्येक जण काहीतरी लपवण्याचं काम करतोय, त्याचं काय? तेव्हा आता इकडे नंदिनी म्हणत असते, आई मला एक गोष्ट सांगा, तुमच्यापासून आणखी कोण काय लपवत आहे? मी काय लपवलंय तुमच्यापासून? आता तेव्हाच ती म्हणत असते, नाही ग, तू माझ्यापासून काही लपवलेलं नाहीयेस. मग आई तुम्ही असं का बोलताय, प्लीज सांगा ना. तेव्हा इथे आता ती म्हणत असते, अगं मला कळत नाही, पण तिला इथे जे काही सुनीता आहे, सुनीताचं बोलणं तिला आठवतं की तुझी धाकटी सून म्हणजे काव्या मोठी सून ही तिचं बाहेर अफेअर सुरू आहे आणि तिने तुझ्यापासून बऱ्याच गोष्टी लपवलेल्या आहेत असं इथे ती सांगत असते. तेव्हा आता हे बघ नंदिनी, तू माझ्यापासून काही लपवणार नाहीयेस ही मला खात्री आहे, ही मला माहिती आहे. आणि जेवढं तू मला आई मानतेस ना, आईपेक्षाही जास्त महत्वाची गोष्ट की तू मला मनापासून आई मानत आहेस, त्यामुळे तू ह्या सगळ्या गोष्टी नाही करणार हे सुद्धा तेवढंच जास्त महत्वाचं आहे असं सुद्धा इथे आता मानिनी नंदिनीला बोलत असते. पण आता नंदिनीच्या मनामध्ये विचार सुरू असतो, आईंचा माझ्यावरती एवढा विश्वास आहे आणि आईंचा माझ्यावरती एवढा विश्वास आहे आहे तर मग काय करायचं? म्हणजे जर आईंना समजलं की मी एवढी मोठी गोष्ट त्यांच्यापासून लपवून ठेवलेली आहे तर मग काय करायचं? आणि जर मी असं सांगितलं की आम आम्ही घटस्फोटाचे पेपर इथे रेडी करून त्याच्यावर सह्या सुद्धा केल्यात आणि सहा महिन्याचा कालावधी घेतलेला आहे, जर ही आईंना गोष्ट समजली तर मग काय करायचं, असा आता इथे नंदिनी विचार करत असते. आणि तेव्हा मी आता काय करू, आईनं तर मला खूपच मोठ्या संकटात आणि खूपच मोठ्या पेचात टाकलेला आहे.
आईंचा हा विश्वास डगमगू द्यायला नको. आई, मी सुद्धा तुमच्यापासून खूप मोठं सत्य लपवलेलं आहे असं नंदिनी आता मनामध्येच बोलत असते. आणि जर हे आईंना सत्य समजलं तर मग काय होईल असा सुद्धा इथे ती विचार करत असते. पण आईचं आज हे वागणं मात्र खूपच विचित्र आहे. काय झालेलं असेल ही गोष्ट मात्र नंदिनीला कळता कळत नसते. आणि तेव्हा आपण उद्याच्या भागामध्ये खूपच इंटरेस्टिंग असा एपिसोड पाहत आहोत. आता प्रेक्षकांनो, नंदिनी घरामध्ये थोडीशी आवरावर साफसफाई आणि इकडे जो जीवा आहे त्याचे कपडे प्रेस करत असते. जीवा आता धावतच येतो आणि जीवा धावतच आल्यानंतर नंदिनी कामात असते, पण तिला तो आल्याबरोबर घट्ट मिठी मारत असतो आणि तिला घट्ट मिठी मारल्याबरोबर तो म्हणत असतो, नंदिनी नंदिनी नंदिनी, मी खूप जास्त हॅपी आहे आज. तेव्हा नंदिनी म्हणते, काय झालेलं आहे ते तरी सांगा. अगं फायनली फायनली तुला एक गोष्ट सांगू का? तेव्हा नंदिनी म्हणते, हो सांगा तरी, कसला आनंद झाला एवढा, पण ही मिठी जी आहे ती मात्र तशीच असते. तेव्हा ती तो म्हणत असतो, फंडिंग मला मला फंडिंग मिळालेलं आहे आणि आपल्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट करायला लोक तयार झालेले आहेत आणि खूप मोठं फंडिंग मला मिळालेलं आहे असं म्हणत असतो जीवा. तेव्हा आता नंदिनी म्हणत असते, ते तर होणारच होतं आणि मला सुद्धा खूप जास्त आनंद आहे. तुमच्या ह्या आनंदामध्ये मी कायम तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. तेव्हा जीवा म्हणत असतो, तू माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभी नकोय तर तू मला माझ्या कायम सोबत हवी आहेस असं इथे आता जीवा नंदिनीला म्हणत असतो. आता जीवाचे हे वाक्य ऐकल्यानंतर नंदिनीला थोडंसं अवघडल्यासारखं होतं आणि तेव्हा जीवाला सुद्धा थोडंसं अवघडल्यासारखं झालेलं असतं, कारण नकळतपणे त्याने नंदिनीला बराच वेळ इथे आता मिठी मारलेली असते आणि तेव्हा लगेचच दोघं सुद्धा एकमेकांच्या मिठीतून बाजूला होतात. तेव्हा नंदिनीला समजतं की आपण काय केलेलं आहे, तर इकडे जीवाला सुद्धा समजतं की आपण नकळतपणे काय केलेलं आहे. तर आता प्रेक्षकांनो, इकडे दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की आता पार्थला काव्याशी बोलायचं असतं म्हणून तो गेस्ट रूम मध्ये आलेला असतो आणि जेव्हा तो गेस्ट रूम मध्ये येतो तेव्हाच मात्र मानिनी तिथे येते. आता मानिनी तिथे आल्याबरोबर लगेचच पार्थला ती म्हणत असते, काय पार्थ, काय झालेलं आहे? काही नाही, मला तुझ्याविषयी थोडंसं काव्यासोबत बोलायचं आहे. तेव्हा ती म्हणत असते, माझ्याविषयी बोलायचं आहे ना, चल मग तिला अभ्यास करू दे, तिला डिस्टर्ब करू नकोस. आता पार्थ निघून गेलेला असतो, पण मानिनी सांगत असते, इथून पुढे माझ्या मुलाचा हात धरण्याची हिंमत सुद्धा करायची नाही काव्या, समजलं? नाही तर गाठ माझ्याशी आहे काय असं म्हणता क्षणी तो रोख, ते बोलणं, ते आवाज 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 त्या मानिनीचा, बापरे, इथे तर काव्या प्रचंड घाबरलेली असते. तिला तर कळतच नसतं काय करावं आणि काय नाही, या सगळ्या गोष्टीवर काय उपाय आहे आणि हे सगळं ती शोधून काढण्याचा प्रयत्न करत असते. तर प्रेक्षकांनो, खूपच कमाल असा एपिसोड होता. नक्कीच तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि छान छान कमेंट मात्र नक्कीच करत जा.